नमस्कार, मी आनंद हाबळे. कलानगरी कोल्हापूर फिल्म फेस्टिवल दोन हजार पंचवीस साजरा होत आहे. महादेव साळोखे यांच्या नेतृत्वाखाली हा फिल्म फेस्टिवल, श्री महादेव साळोखे सर यांच्या नेतृत्वाखाली हा फिल्म फेस्टिवल दिनांक एकतीस जानेवारी व एक फेब्रुवारी रोजी शाहू स्मारक भवन, कोल्हापूर या ठिकाणी संपन्न होत आहे. यामध्ये महेश बनसोडे निर्मित चल हल्ला बोल हा चित्रपट दुपारी ठीक तीन वाजता दाखवला. त्याचबरोबर मच्छिंद्र कांबळे निर्मित वनवा ही शॉर्ट फिल्म दाखवली जाणार आहे. त्यामध्येही माझी आरकेची प्रमुख भूमिका आहे. आपण जरूर या फिल्म फेस्टिवलमध्ये सहभागी व्हा. आम्ही सर्व कलावंत येणार आहोत, मीही येणार आहे. आपल्या सर्वांचं या फिल्म फेस्टिवलमध्ये सर्व कलावंत येणार आहे. मोठ्या संख्येने उपस्थित राहावं हीच आपल्याला नम्र विनंती. धन्यवाद.
चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकनवर क्लिक करायलाही विसरू नका.